नमस्कार, मी swarda kulkarni. AskSwarda या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पॉलिसी काढताना टाळायच्या गोष्टी, क्लेम करताना काय काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे समजून घेतलं. आता बऱ्याचदा बरेच लोक मला प्रश्न विचारतात की पूर्वी काही आजार असेल, हायपरटेंशन, BP, cancer, angioplasty यापैकी काही झालेलं असेल तर पॉलिसी मिळते का? हो, या प्रश्नाचं उत्तर आहे पॉलिसी नक्की मिळते. हा विषय समजून घेताना सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात की प्री एक्झिस्टिंग डिसीज म्हणजे काय. आपण बऱ्याचदा आपल्या हेल्थ इन्शुरन्स ॲडवायझरकडनं किंवा आपल्या ओळखीच्यांकडनं PED हा विषय ऐकतो, हा शब्द ऐकतो. त्याचा फुल फॉर्म असा आहे प्री एक्झिस्टिंग डिसीज, म्हणजेच पॉलिसी काढण्याआधी असलेले आजार. आता ह्या आजारांमध्ये काही गंभीर आजार असू शकतात, म्हणजे एन्जिओप्लास्टी झालेली असू शकते, कॅन्सर झालेला असू शकतो, कॅन्सर सर्वायवर असू शकतो तो व्यक्ती, किंवा त्याला रेग्युलर हायपरटेंशन किंवा डायबेटीससाठीचे औषधं सुरू असतात, किंवा तो व्यक्ती कधीतरी डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड किंवा कोविड यापैकी कशासाठी तरी ॲडमिट झालेला असू शकतो. सो ह्या सगळ्या आजारांना PED म्हणून कन्सिडर केलं जातं. आता असे आजार असले तर काय करता येतं? एक गोष्ट असते की नॉर्मल मेडिक्लेम घेऊन काही वेटिंग पिरियडपुरतं थांबून मग त्या आजारांसाठी क्लेम करता येऊ शकतं, किंवा अशा आजारांसाठी स्पेशल पॉलिसीज असतात. वेटिंग पिरियड किती असतो? तर नॉर्मली सगळ्या कंपन्यांच्या पॉलिसीजमध्ये 4 वर्षाचा असतो. आता काही प्रायव्हेट कंपन्या अशा आलेल्या आहेत की ज्यांच्या पॉलिसीमध्ये हा वेटिंग पिरियड 3 वर्षाचा असतो किंवा 2 वर्षाचा असतो. पण जर आपण स्पेशल पॉलिसी घेतली, म्हणजे आपण ऐकतो बघा की डायबेटीस स्पेशल पॉलिसी आहे, हायपरटेंशन स्पेशल पॉलिसी आहे, कॅन्सर केअर स्पेशल पॉलिसी आहे, किंवा ज्यांची एन्जिओप्लास्टी झालेली आहे त्यांच्यासाठी हार्ट केअर पॉलिसी आहे. तर अशा सगळ्या पॉलिसीजमध्ये वेटिंग पिरियड अगदी नॉमिनल असतो, कारण त्यांना या दुखण्यामधले धोके माहिती असतात. आणि ह्या पॉलिसीजचं जेव्हा आपण क्लेम करायची गरज पडते त्यावेळेला त्याचा क्लेम जो आहे तो आपण लगेच घेऊ शकतो. बरं, ह्या पॉलिसीचा विचार करताना किंवा त्याची आखणी करताना त्या आजाराशी संबंधित काय काय धोके असू शकतात त्या सगळ्याचा विचार करून त्या पॉलिसीची रचना केलेली असते, त्यामुळे ती पॉलिसी आपल्या नक्कीच फायद्याची ठरते.
आपण या आधीच्या मुद्द्यामध्ये समजून घेतलं की नॉर्मल पॉलिसी म्हणजे काय आणि स्पेशल पॉलिसी कुठल्या आजारांना मिळते. आता स्पेशल पॉलिसी म्हणजे काय असते, तर आपल्याला जर जो आजार असेल त्या आजाराला अनुसरून त्याच्यामध्ये कव्हरेज दिलं जातं. म्हणजे जर रेग्युलर डायबेटीस असेल तर डायबेटीसची 6-6 महिन्यांनी तुम्हाला हेल्थ चेकअप मिळू शकतं, किंवा हार्ट केअर पॉलिसी असेल तर तुमचे हार्टचे जर तुम्हाला काही स्पेशल टेस्ट असतील तर त्या टेस्ट त्याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात. आणि त्याचं कव्हरेज जे आहे ते तुम्हाला घेण्यासाठी दोन प्रकारे पॉलिसी मिळते. एक तर तुमची विथ मेडिकल मिळते आणि दुसरी मिळते ती विदाऊट मेडिकल मिळते. सो मी शक्यतो रेकमेंड करते की तुम्ही विथ मेडिकल जा, म्हणजे कंपनीकडे तुमच्या हेल्थची प्रॉपर हिस्ट्री असते आणि त्या दिवसापासून तुम्हाला त्याचं कव्हरेज लागू होतं. त्यामुळे ह्या पॉलिसीज तुमच्या नक्कीच फायद्याच्या असतात. हा मुद्दा समजून सांगितल्यावर बऱ्याचदा लोकांचा प्रश्न असतो की मग माझी मेडिक्लेम कितीची असली पाहिजे. तर जर तुम्ही पॉलिसी काढताना त्या पॉलिसीचं तुम्ही हेल्थ चेकअप करून पॉलिसी काढली असेल आणि कंपनी तुम्हाला जास्तीत जास्त कव्हरेज ऑफर करत असेल तर मी तुम्हाला रेकमेंड करेल की जेवढं जास्त तुम्हाला घेणं शक्य आहे तेवढं घेऊन टाका, कारण त्यासाठी लागणारा प्रीमियम कमी असतो. पण जर का तुम्हाला काही आजारपण आलं तर त्यातनं मिळणारा क्लेम हा जास्त असतो. त्यामुळे तुमचे हे पैसे जे आहेत हे तुमचे त्यावेळेला वाचतात तुमच्या थोड्याशा प्रीमियममुळे. सो जास्तीत जास्त कव्हरेजची पॉलिसी घेतली पाहिजे, मग ते स्पेशल पॉलिसी असोत किंवा विथ वेटिंग पिरियडची नॉर्मल पॉलिसी असोत. तुम्हाला जर तुमच्या दुखण्याची तीव्रता माहिती आहे तर तुम्ही जास्तीत जास्त कव्हरेजकडे नक्कीच गेलं पाहिजे. जेव्हा मी एखाद्या क्लायंटशी या विषयावर बोलते तेव्हा त्यांच्यापैकी एखाद्याला पूर्वीचा आजार असतो, पण त्या आजाराशी संबंधित त्याने दुखणं किंवा तीव्रता बघितलेली असल्यामुळे त्याचा प्रश्न असतो की जर मी पॉलिसी काढल्यानंतर मला काही झालं तर काय, आणि त्याला PED म्हणतात का? तर नाही, त्या गोष्टीला PED म्हणत नाहीत. त्या पॉलिसी काढल्यानंतरच्या आजाराला लगेचच कव्हरेज मिळतं, जेवढी पॉलिसी आहे तेवढं मिळतं, त्यामुळे त्याला PED म्हणत नाहीत. मात्र एक गोष्ट असते, जर तुम्ही पॉलिसी काढली आणि तुम्हाला काही आजारपण झालं जे खूप गंभीर असेल तर तुमची पॉलिसी तुम्हाला वाढवता येत नाही. त्यामुळे तुम्हाला मी पुन्हा पुन्हा रेकमेंड करते की तुमची पॉलिसी सुरुवातीलाच जास्तीत जास्त सम इन्शुअर्डची घेतली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की प्री एक्झिस्टिंग डिसीज म्हणजे काय, जुने असलेले आजार आपल्याला कव्हरेजमध्ये घेता येतात का आणि त्याचं कव्हरेज आपल्याला लगेच मिळू शकतं का, म्हणजे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिली आहेत. तसंच जर पॉलिसी काढल्यानंतर काही आजार झाला तर त्याचंही कव्हरेज आपल्याला कधीपासून मिळू शकतं याचीही माहिती मी तुम्हाला दिली आहे. या आणि अशाच काही विषयांची माहिती घेऊन आणि हेल्थ इन्शुरन्सविषयीचे नवनवीन टॉपिक्स घेऊन मी तुमच्यासाठी येत आहे AskSwarda या यूट्यूब चॅनलमधून. माझं हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.